हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आज Dhanteras आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. Dhanteras च्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज Dhanteras आहे, तर Dhanteras च्या दिवशी मी काय खरेदी करत असते ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर लक्ष्मीपूजनासाठी काय काय साहित्य लागणार आहे तेही आपल्याला घेऊन जायचे आहे. तर लक्ष्मीपूजनासाठी बरेच पूजेसाठी साहित्य लागतात, त्यामुळं म्हटलं आपण Dhanteras च्या दिवशी सर्व साहित्य घेऊन जाऊया.
हळकुंड घेतले, साहेबांना हे आवडले नाही तर ते म्हटले की छोटालेच घ्यायचे, म्हणजे तोडावं लागणार नाहीत. तर आपण प्रत्येक वर्षी पूजेचं जेव्हा सामान घ्यायचं असेल तर याच दुकानामध्ये येतो. आणि काही काही वेळेस काय होतं, काय बोलायचं आमचं त्यांना कळत नाही, त्यांचं आम्हाला कळत नाही. एखादी वस्तू दाखवावं लागते तेव्हा समजतं इथं.
तुमची कोणतीही पूजा असेल तर लाल कलरची जर सुपारी यूज केली तर चांगली असते. त्यामुळे येथे मी सर्व सारख्या सुपाऱ्या घेत आहे. काही नारळ घेतलेले आहेत, त्यानंतर कॉटनचा धागा, गोमूत्र, हळकुंड असे बरेचसे साहित्य मी येथे घेतलेले आहेत. म्हणजे डिटेलमध्ये नाही सांगणार कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. तर पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य घेतलेले आहेत आणि आज Dhanteras आहे, त्यामुळं चांदी, पितळ किंवा स्टील असं आपल्या परिस्थितीनुसार काहीतरी Dhanteras च्या दिवशी खरेदी केलं पाहिजे.
तुळशीला पाहिजे होता.
हे ग्लासच आहे ना हा पण. मोठाले पण आहेत का तिथं? उचलून आहे ना ते. तर आपण आता हे फायनल घेतलेलं आहे पूजेसाठी.
का प्लेन चाहिए, इसका प्रिंटेड आ रहा है, ऊपर डिजाइन आ रहा है. हाँ, कोटिंग नहीं चाहिए, वो पीतल का प्योर है, ऊपर इसका व्हाइट कोटेड है.
नहीं, व्हाइट कोटेड भी नहीं चाहिए अपने को.
व्हाइट कोटेड भी नहीं चाहिए.
नहीं चाहिए.
मेरा ना इसका खाना रेडी करता, सब्जी भी रेडी करके रखता, स्टोर करता. आप सब.
कसं लागतंय?
ते आपल्याला काय होतंय, दूध आणि दूध और चाय बहुत टाइम बॉईल होता है ना,
हां,
हम्म.
तो जितना ये कोटेड बर्तन है ना, खासकर ये आजकल नॉन स्टिक भी यूज कर रहे हैं और एल्यूमिनियम भी यूज कर रहे हैं, उसका धीरे धीरे क्या होता है ना, कोटेड निकल जाता है और वो कैंसर सेल तैयार करता है.
इस कारण से वो टोटली ये अवॉइड करने के चक्कर में हूँ मैं, क्योंकि खाना ज़्यादा बॉईल नहीं होता, सब्जी इतना ज़्यादा बॉईल नहीं होता, लेकिन दूध और चाय ज़्यादा बॉईल करते हैं हम लोग.
नहीं भैया उस ओके, आपका चाहिए ना एक पीस लेके कर देते सर.
हम्म,
एक क्या बोल ना, उसका तमिल वाला, कन्नड़ा वाला, तेलुगु वाला कंपलसरी इसका अंदर वही डालना का बस भी लेता. उसका दोनों का साइड एक ही कलर है ना, येलो कलर का, उसका नहीं लेता.
हाँ, वो नहीं लेता. वो सबके अपने अपनी चॉइस से क्या करे
उसका ना नहीं, उसका प्रॉब्लम नहीं है. आपका रेडी करने के फिर इमिडिएटली निकालना, दस मिनट पंद्रह मिनट रखने के पास उसका.
आप.
तर आपल्या घरामध्ये रेडीमेड झेंडूच्या फुलाच्या माळा होत्या, त्या मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. म्हटलं पूजेसाठी लागतील, त्यानंतर दरवाजालाही लावता येतील, त्यामुळे येथे बाहेर वाळू घातलेले आहेत. त्यानंतर आपण डीमार्टमध्ये आलेलो आहोत, तर इथेही आपण तांबे पितळाचे जे साहित्य आहे ते पाहूया. आणि आपण प्रत्येक वेळेस एक तरी तांब्या पितळाचा दिवा घेत असतो, त्यामुळं म्हटलं आपण डीमार्टमध्येही पाहूया इथला रेट कसा आहे काय. जर आपल्याला स्वस्त वाटलं तर आपण इथूनच घेऊन जाऊया. त्यानंतर दिवाळीमुळं भरपूर कलरचे असे दिवे आलेले आहेत कलरमध्ये. तर बऱ्याच वेळचं माझं पाहायचं चालू होतं कोणतं घ्यावं कोणतं नाही, कारण की इतकं भारी भारी दिवे होते. तर पहा, आणि कलर दिलेला होता, त्यामुळं वाटत होतं कोणतं घ्यावं आणि कोणतं नाही. त्यानंतर मी येथे तर इथे पहा कलर दिलेले दिवे आहेत आणि दिवे पण खूप मोठाले आहेत, कारण की मला प्रत्येक पूजेमध्ये दिवे लागतात, त्यामुळं मी आठ दिवे घेतलेले आहेत हे मोठाले, कारण की यामध्ये तेलही जास्त बसतं आणि वर्षभर हे दिवे खराब होत नाहीत. आणि खूप वेळ हे दिव्यांचे म्हणजे जर वात लावली आपण तर म्हणजे आठ घंटे तरी राहते. त्यामुळं म्हटलं आपण मोठालेच दिवे घेऊन जाऊया. तर यातले मी सिलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर आपण आता भरपूर इकडल्या साईडला म्हणजे दिवाळीचेच पूर्ण साहित्य होते आणि दिवे पण होते आणि इकडे तांबे पितळाचे पण काही भांडे होते, तिथेही पाहायचं चालू होतं. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते मी कोणता दिवा सिलेक्ट केलेला आहे, कारण की प्रत्येक Dhanteras च्या दिवशी न चुकता मी एक तरी दिवा खरेदी करत असते. त्यानंतर इकडं तोरण होते पहा डेकोरेशनसाठी. त्यानंतर पूजेसाठी लागणारे लाल कलरचे वस्त्र होते, तेही माझं पाहायचं चालू होतं. यातले काही वस्त्रही मी घेतलेले आहे. त्यानंतर डेकोरेशनचं जे साहित्य असतात तेही घेतलेले आहे. तर आज Dhanteras आहे, त्यामुळं म्हटलं आपण छोटीशी दारामध्ये रांगोळी काढून घेऊया. तर Dhanteras ची मी आज येथे रांगोळी काढणार आहे आणि छोटीच काढणार आहे, कारण की इथं आपल्या दारामध्ये भरपूर अशी जागा नाही, त्यामुळं मग Dhanteras ची छोटीशी रांगोळी काढणार आहे. तर पहा अशा पद्धतीने मी रांगोळी काढायचं चालू आहे.
Dhanteras ची रांगोळी काढून आता तयार झालेली आहे. सायंकाळचे सहा वाजलेले आहेत, तर आपण आता सर्व दिवे लावून घेऊया. वसुबारसपासून Dhanteras, त्यानंतर दिवाळी पाडवा, लक्ष्मीपूजन, त्यानंतर आपण दिवाळी पाडवा आणि भाऊबीज असे एकामागं एक पाच सण येतात. या पाचही दिवसामध्ये मी अशा पद्धतीने दारामध्ये दिवे लावत असते आणि दारामध्ये जी आपण रांगोळी काढलेली आहे तेथे आपण आता दिवे ठेवूया. तर माझी तुळस ही गॅलरीमध्ये असते, परंतु तिकडे इतकं वारं चालतं ना, त्यामुळं मग दिवा एकही राहत नाही. त्यामुळं म्हटलं आपण तुळसही आपण दारामध्ये ठेवूया. तर मार्केटमधून आल्याच्या नंतर आपण Dhanteras ची आज काय खरेदी केलेली आहे ते व्हिडिओ तुम्ही पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजेल. आणि Dhanteras ची छोटीशी आपण दारामध्ये रांगोळी काढलेली आहे, तिथे आपण दिवाबत्ती सर्व दिवे लावून घेतलेले आहेत, घरातल्या देवतांची पूजा करून घेतलेली आहे. आणि आजचा एक फराळाचा पदार्थ बनवायचा आहे तो म्हणजे शंकरपाळी. तर बिस्किटासारखी शंकरपाळी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडल्यास लाईक करा. तर चला वेळ न घालवता आपण आता किचनमध्ये जाऊया, कारण की शंकरपाळी बनवायची आहे, बराच वेळ जाईल. आणि इकडे ओमचं टी व्ही पाहायचं चालू आहे.
Funny video.
Funny video पाहतोस ना इकडे. <laughs> ओम, मी आज काय बनवणार आहे तुला माहिती आहे? काय बनवणार आहे? ओमला माहीतच नाही. आज मी शंकरपाळी बनवणार आहे, तू खाशील? खाशील का? हां, ते बिस्किटासारखे असती पा. हां, खाशील का बनवायला? नाही तर मग तू खाशील का?
मी खाईन, ओमला राहून दे, मी खाते. एक बार बटे एक बार बटे
काय काय एक बार बनायची का? आणि तुझी ती ड्रॉइंग काढलेली कुठे ठेवली रे? ड्रॉइंग क खची टीचरला दिली का?
हां हा बॅगेत ठेवली होय, टीचरला दिली नाही.
बॅगीत आहे. बॅगीत.
ठेव नुसतं बनवून ठेवतो काही नाही.
नुसतं बनवून ठेवतो, नाही जर बनवली तर मग रडतो.
नहीं, मैम ने बोला अपने पास ही रखो.
आ ती चड्डी कुठं हात चाललाय ते बघ.
मग बनिला तरी कशाला? त्यामुळे मी नसते बनीत बर का.
अरे तर चला, ओमची मस्ती चालूच आहे. तर आपण आता किचनमध्ये जाऊया शंकरपाळी बनवायला. तर डिटेलमध्ये तुम्हाला दाखवेल शंकरपाळी कशी बनवायची ते.
एक कप आपण येथे साखर घेतलेली आहे, त्याच कपाने आपण दूध घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती ठेवून साखर पूर्णपणे विरघळून घेऊया. ज्या कपाने आपण साखर घेतलेली आहे त्याच कपाने चार कप मैदा घ्यायचा आहे. त्यानंतर साजूक तूप कडकडीत मोहन घालायचं आहे. या त्याच कपाने आपण एक कप साजूक तूप घेतलेला आहे. त्यानंतर आपण मैदा हातावरती चोळून घ्यायचा आहे. जोपर्यंत मैद्याची हाताने मूठ ओळत नाही तोपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे दूध आणि साखर विरघळून घेतलेले आहे ती थोडी थोडी घालून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडासा रवा पण घातलेला आहे, म्हणजे शंकरपाळी एकदम बिस्किटाप्रमाणे कुरकुरीत होतात.
तू लाटीतोय? अरे मला लाटू लागतो. हे तेल आहे ओम, इथं येड्यावानी करायचं नाही. हा
ताला ले लो ताला ला टुट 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 टुट.
हा लय मस्ती चलत, लय मस्ती.
शंकरपाळी बनवण्यासाठी आपण आता लाटून घेऊया. जाडसरच लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या कडा कट करून घ्यायच्या आहेत आणि हवा तसा आकार आपण शंकरपाळीला लहान मोठा आपापल्या पद्धतीने आवडीनुसार कट करून घ्यायचे आहे.
कुठं ताला ले लो ताला ला टट टट.
तर चला, आपलं तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तेलामध्ये शंकरपाळी तळून घेऊया. गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे, म्हणजे शंकरपाळी आतपर्यंत चांगल्या प्रकारे तळले गेले पाहिजेत. शंकरपाळीची पहिली बॅच तळून घेतलेली आहे. चांगल्या प्रकारे तेल निथळून घेऊया आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. पहा, अशा पद्धतीने शंकरपाळी तयार झालेली आहे. दुसरी ही बॅच आपण आता तळायला टाकलेली आहे आणि पहा, दुसऱ्याही बॅचचे आपण आता शंकरपाळी काढून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम बिस्किटाप्रमाणे आणि लेयर भरपूर आलेले आहेत शंकरपाळीला.
तर माझा Dhanteras चा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.